नमस्कार मित्रांनो, आज अ, आपलं LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे नारायणगाव भाजीपाला मार्केट येथे. इथं आज श धना, शेपू आणि मेथी याचा भाजीपाल्याचे लिलाव होणार आहेत. या लिलावामध्ये आज आवक अ, धन्याची आवक भरपूर आहे का तुलनेने, कालच्या तुलनेने. ते जर मेथीची आवक जेमतेमच आहे आणि शेपूची आवक तर काहीच नाही दिसत. तर मित्रांनो, आपला हा चॅनल सर्वांनी भरभरून त्याला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बाकीच्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून ह्या हा आपला जो चॅनल आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. तर आता आपण लाईव्ह बीट पाहण्यासाठी जाऊया.
अकरा नऊशे अकरा एक हजार एक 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 खिल्लारी.
मेथीचा बाजारभाव एक हजार एक झालेला आहे.
सात तेराशे पंधराशे अकरा एकावन्न सोळाशे सतराशे अकरा अठराशे अठरा एकोणीसशे दोन हजार एक एकवीसशे अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा एकावन्न एकावन्न साठ सत्तर बावीस नव्वद बावीस नव्वद रोडे.
अकरा. अकरा.
मेथीचा बाजारभाव बावीस नव्वद झालेला आहे.
बावीसशे बावीस एकावन्न साठ साठ सत्तर सत्तर ऐंशी बावीस ऐंशी तेवीसशे तेवीसशे तेवीस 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 बाबू जाधव.
मेथीचा बाजारभाव तेवीस तेवीस झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
पंचवीस एकावन्न साठ नऊशे अकरा एकावन्न साठ एक हजार एक अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न साठ साठ अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकराशे एक.
अकरा. तीस.
अकराशे एक धन्याचा बाजारभाव झालेला आहे.
अकरा एकावन्न नऊशे अकरा एक हजार एक अकराशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी बाराशे बारा एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेरा तेरा पंचवीस तेरा पंचवीस तेरा पंचवीस तेरा पंचवीस तेरा पंचवीस तेरा पंचवीस धन्यवाद.
अकरा. अकरा. पंचवीस. चाळीस. साठ. ऐंशी. अकरा. साठ. पंचवीस.
तेराशे पंचवीस धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
तीन हजार एक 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 बाबू जाधव. चला.
धान्याचा बाजारभाव तीन हजार एक झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
साठ सत्तर ऐंशी ऐंशी सत्तावीसशे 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 धन्यवाद.
धान्याचा बाजारभाव सत्तावीसशे एक झालेला आहे.
पंधराशे सोळाशे सोळाशे एकावन्न सोळा एकावन्न सतराशे सतरा अठराशे अठरा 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 एकावन्न साठ अठरा साठ अठरा साठ अठरा साठ अठरा साठ अठरा साठ
मेथीचा बाजारभाव अठरा साठ झालेला आहे.
पंचवीस एकावन्न एकावन्न एक हजार एकावन्न अकराशे एक अकरा एकावन्न साठ बाराशे बारा एकावन्न साठ साठ बारा साठ तेराशे एक तेरा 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 संतोष तेरा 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 पंचवीस एकावन्न एकावन्न तेरा एकावन्न साठ सत्तर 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 तेरा सत्तर तेरा सत्तर तेरा सत्तर गंगाळी तेराशे एक तेरा चौदाशे चौदाशे चौदा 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 एकावन्न चौदा एकावन्न साठ चौदा साठ चौदा साठ चौदा साठ चौदा साठ संतोष.
तेरा तेरा धन्याचा बाजारभाव झालेला आहे. धन्याचा बाजारभाव तेरा सत्तर झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
चला
धन्याचा बाजारभाव चौदा साठ झालेला आहे.
चला अकरा नऊशे अकरा एकावन्न एक हजार एक अकरा अकरा एकावन्न एकावन्न साठ अकराशे एक अकरा एकावन्न साठ बाराशे एक बारा एकावन्न एकावन्न बारा एकावन्न तेराशे एक तेराशे एक तेरा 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 गंगाळी
तेरा तेरा गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे.
एक हजार एक अकरा अकराशे एक अकरा एकावन्न साठ बाराशे एक बारा पंचवीस एकावन्न साठ सत्तर तेराशे एक तेरा एकावन्न साठ चौदाशे एक चौदा पंधराशे एक पंधरा सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक बापू जाधव
धन्याचा बाजारभाव सोळाशे एक झालेला आहे.
एक नऊशे एक अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा
धन्याचा बाजारभाव नऊशे अकरा झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
नऊशे एक अकरा एक हजार एक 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 कोकणी. चला
धन्याचा बाजारभाव एक हजार एक झालेला आहे.
आठशे एक आठशे एक अकरा नऊशे एक नऊशे एक नऊशे एक एक हजार एक अकरा एक हजार अकरा एकावन्न साठ अकराशे एक एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न साठ साठ अकरा साठ अकरा साठ अकरा साठ रहीम अकरा साठ अकरा साठ अकरा साठ अकरा साठ अकरा साठ बाराशे एक बारा बारा एकावन्न साठ तेराशे तेरा एकावन्न साठ तेरा साठ तेरा साठ तेरा साठ रहीम.
अकरा साठ शेपूचा बाजारभाव झालेला आहे. शेपूचा बाजारभाव अकराशे साठ झालेला आहे. शेपूचा बाजारभाव तेराशे साठ झालेला आहे. <clears throat> शेतकरी बंधूंनो, आता लिलाव संपलेले आहेत. लिलाव संपून आता आपण मार्केटमध्ये जराशी सविस्तर आढावा घेतोय. भाजी चा भाव कसा झाला, तर साधारण <clears throat> अडीच हजार ते तीन हजार धान्याचा बाजारभाव झालेला आहे.
मेथीचा बाजारभाव पंधराशे ते दोन हजार आसपास झालेला आहे. शेपूचा बाजारभाव साधारण हजार ते तेराशे आसपास झालेला आहे. तर आपला यश LokBharari Yash Meher हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि आपले बाकीचे जे शेतकरी मंडळी आहेत आणि आपले जे ग्रुप आहेत मोबाईलमध्ये त्यांना भरभरून सबस्क्राईब करायला सांगा आणि आपली काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट्समध्ये सांगा आणि आपली यूट्यूबची लिंक सर्व शेतकरी मित्रांना पाठवा. धन्यवाद.